तर सांगलीमध्ये वारणा आणि कोयना धरण पाणलोट क्षेत्रात होणारा पाण्याचा विसर्ग आणि सततचा पडणारा पाऊस यामुळे वारणा आणि कृष्णा नदीच्या पाण्यात चांगलीच वाढ झाली आहे. कृष्णेची पातळी तब्बल चौतीस फुटांवर जाऊन पोहोचली आहे. त्यामुळे काही सखल भागात पाणी शिरण्यास सुरुवात झालेली आहे. सांगलीमध्ये तब्बल एकोणीस कुटुंब म्हणजेच एकशे सत्तावीस लोकांचं प्रशासनानं स्थलांतर केलेलं आहे. तर संध्याकाळपर्यंत चाळीस फुटांपर्यंत पाणी जाण्याची शक्यताही प्रशासनानं वर्तवली आहे. त्यामुळे अर्थातच खबरदारी घेण्याच्या सूचना करण्यात आलेल्या आहेत आणि आज आणि उद्या दोन दिवस शाळांना सुट्टी देखील जाहीर करण्यात आली आहे. कृष्णेची इशारा पातळी ही चाळीस फुटांवर आहे आणि त्याकडे सुरू असलेली वाटचाल पाहता लोकांचं स्थलांतर कशा पद्धतीनं केलं जातंय हे आपण पाहतोय. नदीकाठचे हे काही घरं आहेत, झोपड्या आहेत, त्या घरातल्या लोकांचं हे स्थलांतर होतंय. अगदी सामान सुमाना सकट हे स्थलांतर केलं जातंय, कारण मोठ्या प्रमाणात येत्या काळात पाणी वाढण्याची शक्यता ही वर्तवली जाते. अधिक माहिती घेऊया सांगलीतनं आमचे प्रतिनिधी शरद सातपुते यांच्याकडनं. शरद, आतापर्यंत किती लोकांचं स्थलांतर करण्यात आलेलं आहे आणि येत्या काळात खरंच काय परिस्थिती राहील असं सांगितलं जातंय, कारण पाण्याची पातळी वाढताना पाहायला मिळतेय.
नक्कीच प्रज्ञा, गेल्या चोवीस तासात पाणलोट क्षेत्रामध्ये शंभर मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे. यामुळे जे सखल भागात आहे कृष्णेच्या ते पाणी शिरलेलं आहे. आता आपण आहोत सूर्यवंशी नगरमध्ये. आपण पाहू शकतो आता सूर्यवंशी नगरमध्ये जो भाग आहे, सखल भाग आहे, ही बरीच पाणी बरीच घरे हे पाण्याखाली गेलेले आहेत. आपण पाहू शकतो जे एक सतरा ते अठरा अशी घरे पाण्याखाली गेले आहे. एकोणीस कुटुंबांचं स्थलांतर करण्यात आलेलं आहे आणि आत्ताही सुद्धा इथं स्थलांतर सुरू आहे. या ठिकाणी लोक आहेत ते आपापल्या सोयीने सगळे स्थलांतर करत आहेत. त्यांची प्रशासनाच्या वतीने महापालिका असेल, फायर ब्रिगेड असेल, जिल्हा प्रशासन प्रशासन असेल यांच्या वतीने स्थलांतराची व्यवस्था करण्यात आली आहे, त्यांना मदत करण्यात येत आहे. सध्या चौतीस फूट पाणी जरी असले कृष्णेचं तर रात्रीपर्यंत ही धोक्याची पातळी जे चाळीस फूट आहे तिथपर्यंत जाण्याची शक्यता आहे. यामुळे पुन्हा या सूर्यवंशी नगर असेल, काकानगर असेल या भागात पाणी पा मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. तिथलं पूर्णपणे स्थलांतर करण्याचा प्रयत्न प्रशासनाच्या वतीने सुरू आहे प्रज्ञा. त्याचबरोबर सांगली जिल्ह्यातील असेल किंवा चांदोली तालुक्यातील असेल, अनेक पुलं ही छोटी मोठी बंधारे हे पाण्याखाली गेल्याचे दिसून आलेले आहे प्रज्ञा.
नक्कीच नक्कीच आणि कृष्णेची पातळी वाढताना सध्या आपल्याला पाहायला मिळते आणि त्यामुळे सतर्कता बाळगणं हे अत्यंत गरजेचं असणार आहे. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी शरद, तुमच्याकडनं अपडेट घेत राहूच. तर सांगलीतल्या काही स्थानिकांनी नेमक्या काय प्रतिक्रिया दिलेल्या आहेत त्याही पाहूयात.
रोटरी क्लबमध्ये लोक पण स्वतःहून आता सहकार्य करून शिफ्ट होत आहेत. काल दुपारनंतरच सगळ्यांना सूचना देण्यात येत होत्या की अ, पातळी वाढत आहे आणि तुम्ही शिफ्ट व्हा. त्याप्रमाणे सध्या महापालिकेतर्फे सगळं कारवाई सुरू आहे. लोकांचं पण सहकार्य आहे.
किती लोक आता स्थलांतरित होतात?
आता सूर्यवंशी प्लॉटमधली जवळपास साठ सत्तर लोक स्थलांतरित झालेली आहेत. आरवाडी पार्क आणि अ, इथली पण अ, मला वाटते पन्नास साठ लोक असतील. टोटल एकशे तीसच्या आसपास असावं.
रिअलिटी अभी कहाँ जाना है, कैसे क्या क्या चले तुम्हारा?
आम्ही रुमाली वहाँ जा रहे.
कितने क्या है, कौन से सामान बस क्या?
कल रात से बंद थी, रात से कल सब बंद के रखे थे, अभी कर दिए.
कितने लोग का गए यहाँ के क्या?
यहाँ के तो गए तो दस बारह घर के गए सब.
जो तीस रेस्क्यूअर के साथ और पूरा इक्विपमेंट और बोट और ओ बी एम के साथ यहाँ पे स्थित है. अभी जो सिचुएशन ऐसा है कि कोयना जो डैम से पानी रिसाव होने के कारण थोड़ा यहाँ पे जलस्तर का इंक्रीज हुआ है. बट मैं सभी नागरिकों से यही ये उम्मीद करूँगा, यही प्रार्थना करूँगा कि कोई अफवाह को विश्वास ना करे, सतर्क रहे और जो यहाँ का जो सिविल अथॉरिटी के द्वारा और जो फोर्सेस को रेस्क्यू फोर्सेस द्वारा जो आदेश दिया जाता है उसको माने और सही तरह से आप काम करें, आपने डरे ना. हम आप लोग के हमेशा सेवा में रहेंगे, चौबीस घंटा हम अपना आपका सेवा में रहेंगे. कोई भी किसी प्रकार का कोई खतरा होती है तो हम वहाँ पे जाके रेस्क्यू काम स्टार्ट करेंगे.